पप्पा, मला काय आणलं तुम्ही?
काय? तुझ्यासाठी?
हा.
तुझ्यासाठी खूप काही आणलंय.
अरे वा, चला दाखवा मला.
आणि चाल घरामध्ये, तुला दाखवतो लगेच. लई आनंद होतो तुला.
चला घरात.
आलो आलो. वारं लई सुटलंय बाहेर.
चला आता खाली ठेवा त्याला बॉक्सला, मी खोलितो बर का. चला.
तू खोल. मला एक सांग, तू जेवण केलं का आधी?
केलं.
थांब थांब थांब.
खोल मग त्याची दोरी.
हे बघ, ही अशी गाठ आहे ना, ही खोलायची.
हा.
हा.
अरे वा पप्पा, इसले भारी खेळले. अरे हा.
खेळणे आहे ना? तुझ्यासाठी आणल्या.
अबो किती खेळले. मी ट्रॅक्टर बाहेर काढितो. अरे वा, लय भारी खेळले पप्पा तुम्ही, लय भारी खेळले.
हो.
आणि त्या
थांब, एक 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 काढू, थांब आपण.
मी आता हे बाहेर काढितो आणि हे खोलितो.
हा, काढ. हे बाय.
इकडे सरकून.
ट्रॅक्टर आहे पाय हा तुला.
हा.
ट्रॅक्टर. हे बघ, हे काय आहे?
अरे वा, किती भारी गाडी आहे.
मोठी गाडी आणली पाय तुला.
माल गाडी आहे ती.
हा, अजून द्या बरं किल्ली.
माती भरायला ती गाडी आहे.
आता हे काय आहे ग?
ये जेसीबी एवढे खेळ कुठून आणले?
वाव, लय भारी आहे. आता मी पटापट मी हे खेळणीला बाहेर काढतो.
दाखव ते काय आहे.
हे काय आहे?
गाडी आहे रे ही पाय, ऑटो रिक्षा.
याला खोलून पाहायचं का आधी? चला.
खोल बरं, खोल बरं, खोल ना.
हा, ती गाडी काढ ना ती. हे काय? ये ये ये.
ए वाव, किती गाडी आणली बाई माझ्या माऊलीला. माऊ तुझी तर मज्जाच मज्जा आहे.
हा.
बापरे, हे बघ ट्रॅक्टर. हे बाय लाकडी ट्रॅक्टर आहे, हा प्लास्टिकचा ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला
बाय काढ ना, काढ ना, तू काढ ना,
बाहेर काढ बरं त्याला.
बाहेर काढ त्याला बाहेर.
काढ ना.
याला लय सारे किल्ले आणले ग.
हे बघ त्याची ट्रॉली बघ, धर ट्रॉली.
अरे हा,
ट्रॅक्टरची ट्रॉली तर राहिली,
चायला ते तुटली.
तुटली नाही, निघायला येते.
मग
धर तिथं लाव, आपण नंतर ठेव तिथं. अजून एक ट्रॅक्टर आहे दादू.
अरे वा, मी
ट्रॅक्टर नाहीये तुला रस्त्याचं काम करायचं असलं का मग वापर. माऊली बॅडमिंटन.
हवा.
ही वाव ऑटो.
थांब, आता याच्यात पाव काय मिळत.
मला या रिक्षात बसून गावात घेऊन जाशील का?
एवढं छोटा त्याच्यात नाही जायचंय, आपण याच्यात जाऊन याच्यात.
नाही ना, त्याच्यात मला बसायला जागा नाही ना.
मग ट्रॅक्टर मध्ये जायचं का?
मी काय सोंडीत बसू का?
हा, मग बस सोंडीत.
नाही, मला रिक्षाच आवडली सगळ्यामध्ये.
मग त्याच्यात बस बर का.
हा.
धर, हे खोलून दे त्याला.
थांब, मग मी खोलितो.
नाही तुला नाही येणार खोलता, थांब मी खोलून पाहत.
तू ते खोल, मी दुसरं खोलितो.
अरे हा पाण्याचा टँकर आहे दाद्या.
दाखव.
थांब माऊली, पाण्याचा टँकर.
आ,
हे बघ पाण्याचा टँकर, ते काय ट्रॅक्टर आहे का?
ट्रॅक्टर आहे. हा.
ती रिक्षा आहे, ठेव तिथं वर, तिथं ठेव.
अरे वाले भारी खेळले ना. ये दे बरं.
हे पाण्याचा टँकर व्यवस्थित धर, तुटल.
याला आहे ना साईडला ठेवतो.
धर अरे बॅडमिंटन पाय तुला खेळायला.
बॅट आहे का ती?
बॅडमिंटन मिंटल बॅडमिंटन.
मॅन पिंटल. ए याला.
याच्यात एवढी खेळणी आणली पप्पाने तुला, मला काहीच नाही आणलं का?
हा. अगं तुला काय घेणार आहे? तुला ऑर्डर केलं का? लहान पोरांना ऑर्डर करायचा राहतो.
हे बाराखडीचं पण आणलं पप्पाने. हे बाय खेळायचं, पण याच्यासोबत अभ्यास पण करायचा बरं का.
गाडी.
खेळणी आणली म्हणून नुसते खेळायचंच नाही, अभ्यास पण करायचा बाय.
हे काय आहे?
हे रिक्षा आहे, ही ऑटो रिक्षा.
पप्पा मी तुम्हाला चालून दाखवू का याला?
हा हा चालो.
हा
मागं केलं का अशी लगेच पुढं पळते ती.
हा, हे चालत का नाही?
हा, याला काय म्हणतात? या बाई, याला काय म्हणतात?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर. आणि त्याच्या पाठीमागे ही ट्रॉली बरं का.
पप्पा ती गाडी पळाली, ठोकली.
रिक्षा पळाली, ठोकू नको गाड्याला, ऍक्सिडेंट झाला ना खर्च येतो बरं का रिपेरिंगला.
पप्पा हवा आपण याला मोठ्या गाड्या आणल्या आपण ना याला आहे ना, आपण या रिक्षाला बर का तू याच्यात ठेवू.
हा
आता ही गाडी चालली आणि हे खाली आली.
हा, आता या बाय, हा डंपर आहे बरं का.
हा, आणि हे मशीन आहे, असं मातीचं मशीन आहे ते.
हा मोठा डंपर आहे. हे ना, हे हा JCB येतो मोठा.
आता हे असं मी असं करीतो. आता चित्र का आणा बरं माग, त्याच्यात ठेवायचं त्या माग.
हा, ही ट्रक घेतली माग.
हा
हळूच हळूच ते तुटल ती रिक्षा. मोल्या मागाची रिक्षा आहे ती, 1 लाख रुपयाची रिक्षा आहे नुसती ती.
अहो टाकते रावा.
हा, तो छोटा ट्रॅक्टर आहे तुला. हे बाय, हा छोटा ट्रॅक्टर.
हा रिक्षा द्या बरं. पप्पा एवढं सर्व खेळून कोणी आणले? तुम्हीच आणले ना?
हा, मी आणल्या तुझ्यासाठी.
एवढे काल आणायचे? बाकीचे बाकीचे कुठे गेले?
बाकीचे काय इथं? हे बाय, हा रोलर आहे हा.
मला आवडत नाही हा रोड, लाकडाचा आहे.
नाही, हे बाय हा हे बाय हा ट्रॅक्टर आहे छोटा. याला टँकर आहे, पाण्याचा टँकर आहे बरं का हा.
हा
पाण्याचा टँकर आहे बाय. दोन दोन छोटे ट्रॅक्टर, एक पाण्याचा टँकर जोडला याला, एक ट्रॉली जोडली.
हा हा हा
बरं, आता आहे ना हे सगळं ठेवून दे आता.
मग ते आपण खेळू.
हा, हे खेळू आपण आता.
हा
हे सगळं बॉक्समध्ये ठेवून देऊ. ते बॉक्स घे, त्याच्यामध्ये टाकते ट्रॅक्टरचा. बरं, तुला आवडलं का खेळण्या?
हम्मा.
बरं, आता आहे ना मम्मीला म्हणा पप्पाला चहा कर जाय, लवकर सांग.
हा बर का
नंतर पॅक कर आता ते खेळण्या.
मम्मी, पप्पा चहा कर.
बरं बरं.